Hello everyone, welcome back to my channel. तर आम्ही काल गेलेलो मला नवीन फोन घेण्यासाठी. म्हणजे तसा तरी हे मला पाडव्यालाच घेणार होते फोन, पण त्या डिलिव्हरी बॉयच्या चुकीमुळे मला तो फोन मिळाला नाही. जसं की मी तुम्हाला मागच्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. म्हणजे त्यांनी मला फोन मागवलेला ॲमेझॉनवरून, तो आलेलासुद्धा, पण माझा जो जुना फोन होता त्याची त्यांनी व्हॅल्यू पहिल्यांदा दिलेली दहा हजार आणि तो जेव्हा डिलिव्हरी बॉय आला तेव्हा त्याने सगळी ते प्रोसेस वगैरे पूर्ण केली त्याच्या फोनवरती आणि त्याचं नख वाढलेलं अंगठ्याचं, त्या नखामुळे त्याला ते स्क्रोलिंग करताना एखाद दोन बॉक्स काहीतरी करेक्ट करायचे राहून गेले आणि त्यामुळे माझ्या जुन्या फोनची डायरेक्ट किंमत आली चार हजार. मग म्हणलं तर त्यांनी एवढे दहा हजार सांगितले आणि त्या डिलिव्हरीच्या बॉयच्या चुकीमुळे आम्हाला माझा फोन चार हजारात द्यावा लागतो आहे. मग त्यासाठी आम्ही तो कॅन्सल केला, त्यांना म्हणलं रिटर्न गेला तो फोन, दिला आम्ही फोन रिटर्न. मग त्याच्यानंतर परत आम्ही खूप फिरलो खूप फिरलो पण मला जो फोन पाहिजे होता त्याचा स्टॉकच अवेलेबल नव्हता आणि फायनली तो काल झाला स्टॉक अवेलेबल आणि आम्ही काल फोन घेतला. खरंच मला हा फोन ना खूप दिवसापासून पाहिजे होता. जेव्हा म्हणजे तो लॉन्च झालेला ना तेव्हापासून मी यांच्या मागं लागत होते की अहो नाही मला तोच फोन पाहिजे, तोच फोन पाहिजे. पण त्यांनीसुद्धा मला प्रॉमिस केलेलं की मी तुला तोच फोन घेऊन देईन आणि त्यांनी मला पाडव्याला गिफ्ट द्यायचं ठरवलेलं, पण त्या काही पॉसिबल नाही झालं. त्यामुळे त्यांचासुद्धा इतका मूड गेलेला त्या दिवशी. पण काय करणार, तेव्हा आमच्या नशिबात नव्हतं म्हणून नाही मिळाला. पण फायनली त्यांनी मला काल घेऊन दिला. खरंच खूप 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 भारी वाटतंय मला. आणि मी घेतलेला आहे Oppo F thirty one pro five G phone. मला हे म्हणत होते अजून दोन वीस पंचवीस हजार घातले असं चांगला आयफोन घेऊन देतो तुला, पण मला नको होता तो फोन, म्हणजे मला ओप्पोच हवा होता. मला आधीपासून ओप्पो खूप आवडतो, माझ्या लग्नाच्या आधीसुद्धा ओप्पो होता. यांनी लग्नाच्या नंतर मला डायरेक्ट बड्डेला गिफ्ट दिलेलं सरप्राईज म्हणून तो मला I Q double O विवोचा मिळाला. नाहीतर मी तेव्हासुद्धा ओप्पोच घेतला असता, पण तोसुद्धा फोन खूप छान होता. आत्तापर्यंत तुम्ही जे व्हिडिओ बघत होता ते मी त्यामध्ये शूट करत होते आणि त्याची क्लिअरिटीसुद्धा छान होती. आणि याची क्लिअरिटी एक नंबर आहे. म्हणजे आयफोनमध्ये जे जे फीचर्स आहेत काही काही ते सुद्धा ह्या फोनमध्ये आहेत आणि तुम्ही सर्च करूनसुद्धा बघू शकता हा फोन मला कितीला पडला वगैरे ते तुम्हाला त्या तिथे कळेलच. आणि तुम्हाला या फोनची डिटेल्स माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की देईन. आणि
तसं तर तुम्ही मला लेट झालेल्या पाडव्या गिफ्टची स्टोरी ऐकलीच आहे आणि खरंच मला त्यावेळेस इतका राग आलेला ना त्या डिलिव्हरी बॉयचा, त्याच्यामुळे मला हा माझा फोन उशिरा मिळाला आहे. नाहीतर तुम्हाला याच्या आधीपासूनच माझे एकदम छानवाले व्हिडिओज बघायला मिळाले असते. पण ठीक आहे, उशिरा होतं पण चांगलं होतं असं म्हणतात आणि खरंच छान झालं, कारण यांनी माझ्यासाठी गोल्डन कलर मागवलेला जो की मला नको होता आणि मी आता घेतलेला आहे ग्रे. म्हणजे तसं तर गोल्डन पहिल्यांदा हवा होता, पण नंतर विचार केला की तो इतका घाण होईल आणि त्याचं कवरसुद्धा ट्रान्सपरंट येईल, म्हणून म्हणलं जाऊ देत, हा मिळाला आहे तो एकदम उत्तम आणि एकदम छान आहे. आणि तसं म्हणायला गेलं तर कलर बिलरचं काही मला घेणं देणं नव्हतं, कारण फक्त कलरसाठी आमचे दोन तीन हजार रुपये एक्स्ट्रा वाढत होते. मग त्यांना म्हटलं जाऊ दे, त्याच्यासाठी एवढे पैसे घालवणं काही बरं नाही आहे.
आज आमच्यात आहे नॉनव्हेजचा बेत, म्हणजे आज मी नाही करणार आहे, दीदी करणार आहे त्यांच्या पद्धतीनं. आता कशा करतात बघूया, त्यांची काहीतरी वेगळी पद्धत आहे, त्या म्हणल्या आज मी करते, म्हणून म्हणलं करा. म्हणजे आपल्याला सुद्धा काहीतरी चेंज खायला भेटलं तर जरा छान वाटतं ना, म्हणून बघू त्यांची पद्धत कशी आहे, मी तुम्हाला सुद्धा दाखवणारच आहे आणि त्याचा सुद्धा मी शूट घेईनच. आणि आता मी फक्त मसाला रेडी करून ठेवते, त्या बाहेर गेलेले आहेत जरा, त्यामुळे ते आल्यावरती मग तयार होईल. अजून हे नॉनव्हेज आणून देत आहेत, त्याच्यासाठी थांबलेलो आहे आम्ही अजून. आता किती वेळ होतो काय माहिती, कधी जातात हे. यांना ना सांगितलं ना हे लवकर जातच नाही, ह्यांच्या मागं लागावं लागतं, जावा आणून द्या आणून द्या, तेव्हा कुठे हे आणून देतात. तोपर्यंत आपले बाकीचे कामं करायचे.
आम्ही गेलेलो बाहेर, म्हणजे मी आणि दीदी गेलेलो बाहेर अवधूतला घेऊन, कारण माझ्या आणि दीदींच्या मोबाईलला आम्हाला स्क्रीन गार्ड बसवायचं होतं आणि दीदींच्या आणि आईंच्या फोनला आम्हाला नवीन कवर घ्यायचं होतं. कवर तर काही मिळालं नाही, पण व्यवस्थित असं स्क्रीन गार्ड बसवून घेतलं, जे की एकदम स्वस्तात मस्त बसलं. आणि आम्ही बबीला आमच्या एक छान असं गिफ्ट आणलेलं, तिचे रिॲक्शन बघा.
हां, one two ये.
One two three.
ह्याला ना आता आम्ही मीठ आणि काय हळद लावून मॅरिनेट मॅरिनेशन करायला ठेवलेले. किती टाइम ठेवायचं? पंधरा मिनटं ठेवायचं. हम्म. आता ना ह्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता एवढंच घातलंय ना तेलामध्ये. हां, आता कांदा घालतायत. आज आम्ही दीदींच्या स्टाईलला नॉनव्हेज खाणार आहे. ते मॅरिनेट केलेलं मटण घालायचं सगळं. आज आमची मम्मी तर माझा व्हिडिओच नाही बघणार.
दोन मिनिट वाफेवर.
हां, दोन मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं. त्याला तुम्हाला ताट लागेल का? का त्या बुट्टीतच ठेवा दीदी पाणी, म्हणजे कसं तेच पाणी घालता येईल ना आपल्याला त्यात.
हम्म. हा.
आज मी व्हिडिओ बनवते आणि दीदी स्वयंपाक बनवते. हे पाणी त्याच्यावरती ठेवायचं, म्हणजे आतल्या मटणाला मीठ टाकल्यामुळे पाणी सुटतं आणि हे वरचं पाणी गरम झालं की मग त्यामध्ये टाकायचं. हा ना, आईंच्या साडीमधून अनुश्रीला आम्ही ड्रेस शिवलेला आहे. आ बबी छान आहे, आवडला का तुला?
असं करा, असं छान.
गोल फिरून दाखव ना, मागं सरक मागं सरक मागं सरक.
हळू फिरायचं असं मागं.
हा बघू, बस बस. हा मस्त शिवलाय. ओहो, आता अनुश्रीचा आम्ही ह्याच्यावरती फोटोशूट करणार आहे, है ना? करायचं? छान शिवलाय.
हम्म.
आता ना ह्यामध्ये वरती जे आम्ही गरम करायला पाणी ठेवलेलं ते ह्यामध्ये दीदीनी घातलेलं आहे. परत अजून गरम करायला वरती ठेवायचे पाणी, कारण एवढं सत्र काही पाणी पुरणार नाही ह्याला. आणि यामध्ये सगळंच गरम पाणी घालायचं असतं. वास तर एकदम भारी येतोय, मस्त टेस्टी होणार आहे. बघू आता.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आमची अनुश्री बघा किती छान आमच्या अवधूतला झोपवते बाई.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि अवधूत बघा कसा झोपलाय. आणि अवधूतनं ना आज काही कांड करून घेतलं, दाखवते बरं तुम्हाला, दिसतंय का? हे बघा, हे बघा कसं भाजून घेतलंय नाकाला. हे बघा उदबत्ती भाजून घेतली आहे नाकाला. आता त्याचा फोड आलाय. उठल्यावर असं रडणार ना तो, रडून रडून झोपलाय आणि परत रडणार, आहे की नाही बबी?
हा महाराज श्री स्वामी.
आता दीदी करतायत सुक्क, त्यासाठी कढईत त्यांनी तेल घालून घेतलेले.
तेल बस ना, तेल बस ना.
हां, आणि आता मसाला टाकतायत.
बबी पाणी दे बाबांना.
थांबा देते मी. बबी तुला नॉनव्हेज आवडतं मम्मीचं खायला?
हा हा
छान करते मम्मा. आणि काल तू त्या क्रोमामध्ये काय करत होती ग?
फ्रीज मध्ये.
मिनी मिनी ब्लॉग करत होती ना तू?
हा
काय काय सांगत होती ना मिक्सरमध्ये, हे करा ते करा, त्याचा आपण व्हिडिओ शेअर करू काय? मी तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओसुद्धा शेअर करेन शॉर्ट्समध्ये. खूप छान केलेले आहे तिनं, तुम्ही नक्की बघा, है ना?
हा
हां. आणि यामध्ये फ्रीजवरती काय बघत होतो ग?
यूट्यूब यूट्यूब.
हां, यूट्यूब. तिथे एक ना फ्रीज होता, त्या फ्रीजवरती मी माझे व्लॉग्स लावलेले, पूर्ण क्रोमाभर ते व्लॉग्स दिसत होते. काय म्हणलं?
हे तिखट जास्त आहे, दोन घातले मी, दोन.
नाही नाही चालतं, आपल्या घरातलं पण घाला, म्हणजे कलर छान येईल.
हम्म. ह्याच्यात ना, हा हे चांगलं आहे ग.
हां
एवढं घालू का?
हां घाला. हां बस झालं. ते दोन घातले ना, त्यात मिरची पण आहे.
बस. हम्म. गरम मसाला घातला एक.
हां ते मटन मसाला घातलं ना.
एक आता आमटीला घाल.
हां हां गरम मसाला नाही आहे.
तेच ना, तेच गरम मटन मसाला. गरम मसाला आहे.
कोणता? तोच ना, तो घातला ना. आता नाही याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये दीदी हे ह्यातल्या ह्यामधले पीस घालणार आहेत.
पीस.
मटन सुक्कं तयार आहे, इथं रस्सा तयार आहे. कट बघा किती छान आलेलं आहे. आणि इथं चपातीसुद्धा तयार आहे. आणि आणि अवधूतला मी काढून ठेवलेलं आहे थोडंसं सूप.
मस्त असं चमचमीत चरचरीत असं आमचं नॉनव्हेजचं जेवण झालं. त्यानंतर आईने बनवून ठेवलेलं हे तांबूल मी खाल्लं, खूप छान झालेलं. त्यानंतर आम्ही दुपारी निघालो बाहेर सिटीत जाण्यासाठी. आता का निघालेलो आहे ते पुढे तुम्हाला कळेलच. इथं अनुश्रीला आम्ही तसंच झोपेतून उठवून आणलेलं, त्यामुळे तिला इथं आवरण्याचं चाललेलं. त्यानंतर आम्ही पोहोचलो बेस्ट प्राईजला. आम्हाला काही ग्रोसरी शॉपिंग करायची होती, कारण कुपन लास्ट मंथचं राहिलेलं. तसंच जर उशिरानं गेलो असतो तर मिळालं नसतं, त्यामुळे म्हटलं चला जाऊन यावं. आणि दिदींना सुद्धा तेवढाच टाईमपास, कारण अनुश्रीसुद्धा बोर होत होती घरात बसून बसून, त्यामुळेच गेलेलो.
हा बोल.
आज आम्ही बेस्ट शॉप आम्ही आज बेस्ट प्राइसला आहे आणि ग्रोथ शॉपिंग
बेस्ट प्राइसला आलेलो आहे, ग्रोसरी शॉपिंगला करायला आलेलो आहे आम्ही, है ना.
आणि अवधूत इथे रोलून बसलेला आहे बघा.
इथं अवधूचं बघा चा काय चाललेलं आहे. मी येताना जस्ट यांना म्हणलेलं की अवधूचे डायपर पण संपलेले आहेत, म्हणून इथून स्वस्त आहे तर घेऊन घेऊ. अवधूतनं तेवढंच ऐकलं आणि बरोबर ते डायपर घेत होता. आणि बाय the way diaper अडल्टचे होते, पण त्याला काय कळणार ना, त्यानं डायपर दिसलं की तो लगेच उठून घेऊन घेऊन आला. पण परत आम्ही ते ठेवले, त्याचं काही यूज होणार आहे. नंतर मग ह्यांचं काहीतरी कार्डचं काम चाललेलं, त्यामुळे आम्ही असेच बसलेलो टाईमपास करत, इकडं फिर तिकडं फिर, त्यासाठीच.
किती प्यार करतेस?
हे बा मामा, आम्ही ब्लॉग करतो ना. हॅलो.
आता आमचं बिलिंग झालेलं, म्हणजे बिलिंग व्हायचंय, शॉपिंग झालेली आहे, फक्त कार्डचा काहीतरी इश्यू झालाय म्हणून आम्ही इथं थांबलोय.
हा, झालंय, आज बिलिंगसाठी थांबलोय.
इकडं आई आहेत, इकडं दीदी आहेत. अनुश्री आहे बा. अनुष अनुश्री रुसली आहे आमची. का रुसली ग तू?
अवधूत अवधूत पण रुसलाय.
मग फोन केला नाही.
अवधूत का रुसला तू? दोघांचं चाललंय, एकाला चॉकलेट, एकाला चिप्स, एकाला ज्यूस, काही ना काहीतरी मागायचं चाललंय म्हणून रुसलेले ती दोघं पण.
हा, तुम्ही का गेला नाही?
दोघांनाही काही घेऊन दिलेलं नाही खरं.
आणि घरी येताना आम्ही सी एन जी भरण्यासाठी थांबलेलो, तर इतकी मोठी रांग होती त्याला मागेसुद्धा आणि पुढेसुद्धा भयंकर गर्दी होती, त्यामुळे उशीर झाला.
आम्ही आलो बेस्ट प्राईजमधून साडेआठ वाजता. तिथून येऊन मग मी चपाती केली, भात केला. सकाळ सकाळचं सगळं होतं, भाजी आमटी वगैरे. त्यानंतर मग आवरलं सगळं. अवधूतला आईंनी झोपवलं, त्याला खाऊ घालून आम्ही सगळे जेवलो. आत्ता सगळं आवरलं किचनमधलं वगैरे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.